दरम्यान रक्षा खडसेंना Raver च्या लोकसभेच्या उमेदवार यांना आपली आवश्यकता नसेल, गरज नसेल तर ठीक आहे असं म्हणत चंद्रकांत पाटलांनी टोला लगावलाय. खडसे कुटुंब नेहमीच आपल्या विरोधात बोलतात, त्यामुळे Raksha Khadse सुद्धा विरोधात बोलू लागल्यात असं विधान आमदार Chandrakant Patil यांनी केलंय. तर आपण मोदींचं नेतृत्व मान्य केलेलं असून महायुतीचा घटक म्हणून काम करू असंही Chandrakant Patil यांनी म्हटलंय.
म्हणजे काहीतरी रक्षाताईंची गल्लत होत्या, गैरसमजातून त्या काहीतरी बोलताय असं मला वाटतंय. 137 करोड रुपयाच्या संदर्भात मी जे आहे ना 2022 मध्ये मी एक SIT साठी लक्षवेधी केली होती आणि SIT लागून त्याच्यावर चौकशी झालेली होती. सरकारने मधल्या काळात ते थांबवली, का थांबवली हे मला माहित नाही. <clears throat> त्याच्यात रक्षाताई कारण आहे का हे मला आता समजून घेतलं पाहिजे. पण त्यांना माझी गरज नसेल तर त्यांनी ते क्लिअर केलेली आहे, मग ठीक आहे, तसं असेल तर तसंही नेतृत्वामध्ये आम्ही मोदी साहेबांचं नेतृत्व मानतो.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.